बोरवेलमधून उडाले शंभर फूट उंच फवारे. नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यात एक अनोखा आणि थरारक प्रकार समोर आलाय. कोटली कुकावल दरम्यानच्या शेतात बोरवेलमधून तब्बल शंभर फूट उंच पाण्याचे फवारे उडाले. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. अनिल राठी यांच्या शेतात बोरवेलचं काम सुरू असताना सुमारे चारशे दहा फुटांवर पाणी लागले. त्याचवेळी काही अंतरावर असलेल्या आत्माराम पाटील यांच्या शेतातील दुसऱ्या बोरवेलमधून अचानक पाण्याचे जोरदार प्रवाह फवारे बाहेर पडले. या प्रचंड दाबामुळे सुमारे शंभर पीव्हीसी पाईप आणि इलेक्ट्रिक मोटार हवेत उडून बाहेर फेकले गेले. शेतभर हे पाईप अस्ताव्यस्त पसरले होते. हा प्रकार साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं सुरू राहिला. सुदैवानं त्यावेळी शेतात मजूर नव्हते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. ग्रामस्थ आणि वाहनधारकांनी हा थरारक प्रसंग मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला. तज्ज्ञांच्या मते जमिनीतील पाण्याचा अतिरिक्त दाब आणि समतोल बिघडल्यामुळं असा प्रकार घडतो. सेवानिवृत्त अभियंता जितेंद्र पाटील यांनी सांगितलंय की असे प्रकार ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड सारख्या देशातही आढळतात. शंभर फूट उंच फवाऱ्यांचा हा अद्भुत प्रकार पाहण्यासाठी गावकऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. नंदुरबार जिल्ह्यात या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. बातम्या आवडल्यास आमच्या सिल्लोड एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. संभाजी ब्रिगेडचा राजकीय रणशिंग फुंकला. प्रतिनिधी गोकुळ देवरे, धुळे. राज्यातील जनतेच्या समस्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर नेहमीच आघाडीवर असलेली संभाजी ब्रिगेड आता राजकारणाच्या रिंगणात उतरणार आहे. धुळे जिल्हा संपर्क कार्यालयात नुकतीच झालेल्या बैठकीत संपर्क प्रमुख डॉक्टर योगेश पाटील यांनी याची घोषणा केली आहे. या बैठकीचं अध्यक्षस्थान डॉक्टर पाटील यांनी भूषवले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, सचिव महेश पाटील तसेच विविध तालुक्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणनीती, उमेदवारांची चाचपणी आणि जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी उपक्रम हाती घेण्याचा निर्णय घेण्यात आला. मार्गदर्शन करताना डॉक्टर योगेश पाटील म्हणाले, आज शेतकरी अतिवृष्टी, महागाई आणि बेरोजगारीमुळे उद्ध्वस्त झालाय, पण शासन संवेदनाशून्य आहे. त्यामुळे आता आम्ही केवळ आंदोलन न करता जनतेचा खरा आवाज म्हणून निवडणुकीत उतरणार आहोत. संभाजी ब्रिगेडनं विचार आणि कृती या ब्रीदवाक्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका लढवण्याचा निर्धार केला आहे. शेवटी पदाधिकाऱ्यांची संभाजी ब्रिगेडला जनतेचा आवाज बनवण्याचा संकल्प केला. अशा आणखी राजकीय आणि सामाजिक घडामोडींसाठी आमचं channel Sillod express news subscribe करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
जय जिजाऊ. मी डॉक्टर योगेश पाटील, संपर्क प्रमुख, धुळे जिल्हा, संभाजी ब्रिगेड. आज संभाजी ब्रिगेडची धुळे जिल्ह्यामध्ये बैठक झाली. याच्यामध्ये जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा पदाधिकारी सर्व उपस्थित होते. तर यावेळेस आम्ही संभाजी ब्रिगेड हा राजकीय पक्ष झालेला आहे. तर संभाजी ब्रिगेडची आता ज्या इलेक्शन लागलेलं आहे, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती आणि महापालिका, तर याच्यामध्ये आम्ही सर्व धुळे जिल्ह्यातून स जास्तीत जास्त उमेद उमेदवार आम्ही देण्याच्या प्रयत्नात आहोत. त्यासाठी आम्ही धुळे जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष जे आहेत, समविचारी, शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेचे चळवळी, यांच्याशी सर्वांशी आम्ही चर्चा केलेली आहे आज. आणि लवकरच त्यांनी आम्हाला सकारात्मक स सांगितलेलं आहे की तुम्ही आमच्यासोबतच या, आपण एकत्रित लढू आणि तुम्ही सांगाल त्या पद्धतीने तुमचे आयडेंटिफाईड उमेदवार आम्हाला द्या, आमचे उमेदवार, आणि आपण बसून परत एकदा याच्यामधून एक फायनल डिसिजन घेऊ आणि एकदम चांगल्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या सोबत जाऊन आपण ही इलेक्शन लढू, अशा आज चर्चा करण्यात आलेल्या आहे. परत पुढच्या वेळेस ज्यावेळेस आमचे आयडेंटिफाईड उमेदवार होतील, महाविकास आघाडीचे होतील, त्यावेळेस आम्ही परत एकत्र बसून ते आम्ही फायनल डिसिजन घेणार आहोत. तसेच जे आपण महापालिका जी आहे धुळे जिल्ह्याची, महापालिकेमधून कमीत कमी दहा जागा आम्ही या महाविकास आघाडीतून आम्ही मागणी करणार आहोत आणि त्याची आम आमची दहा जागेची तयारी चाललेली आहे, तयारी झालेली चांगल्या पद्धतीने आम्ही ती चाचपणी केलेली आहे. आमच्याकडे उमेदवार दहा जागेसाठी रेडी आहेत आजही. आणि तसेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, जिल्हा परिषद गटाच्या आठ ते दहा जागा कमीत कमी आणि जास्तीत जास्त वीस जागा आम्ही लढवणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आमच्याकडे पंचायत समिती, ज्या पंचायत समिती येतील ते पण उमेदवार आमच्याकडे आहेत. तर आता आम्ही काही उमेदवारांच्या मुलाखती पण घेतोय आणि त्यानुसार आमचं पूर्ण नियोजन झालेलं आहे.